दुसरा लुक झालेला आहे, पहिला येल्लो आणि दुसरा ग्रीन. मला का लागायची भीती वाटत आहे. पाहू दे कोणीकडे. सुप्रियाताई केक करून देतात आणि खूप छान फंक्शन मध्ये सुद्धा पण त्यांच्याकडून केक जातात. तर सकाळ सकाळ शुभ सकाळ, कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी इकडे घरी आलेली आहे, म्हणजे ना माहेरी, आणि आज आपल्याला करायचं आहे फोटोशूट करायचे आहे, व्हिडिओ शूट करायचे आहे, कारण आपल्या नवरात्रासाठी म्हणून. तर चला इकडे आता संडेचा आहे, म्हटलं आज संडेचा टायमिंग आहे, तर आज झालं तर होते, नाही तर नंतर होणारच नाही. तर इकडे प्रगती आहे आणि तिथं ते स्कूलचं काम चालू आहे, पेपर काढणं आहे, इकडे काळ करत आहे. आणि इकडे दानिश नववी फर्स्ट स्टँडर्डचा आहे की सेकंडचा आहे?
फर्स्ट.
फर्स्ट स्टँडर्डचा पेपर आहे.
आता मी यातून गेम
तर दानिश ओवी लवकर लॅपटॉप शिक शिकणार आहेत, कारण जो जे वस्तू एखादी घरी असतो किंवा ती पाहून असते, तर त्या पाहण्या पाहण्यावरून त्या गोष्टी लवकर अंमलात येते पोरांच्या. तर चला इकडे आता आधी मी तयारी होऊन घेते.
इथं आता मम्मी हे लावत आहे लिपस्टिक.
लिपस्टिक नाही लावत आहे, भांग भरत होती.
इकडे आता मी आपलं नवरात्रासाठी नऊ साड्यावरचं शूट करायचं होतं, तर बघते तेवढं आता म्हणजे किती साड्यावरचं होते आणि किती नाही होत. आणि आज रावांचा सुद्धा बर्थडे पार्टी आहे घरी सायंकाळी, सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
हाय, तर आता आपला दुसरा लुक झालेला आहे, पहिला येल्लो आणि दुसरा ग्रीन. आणि इकडे आहे माझ्यासोबत कोण आहे, तुझे नाव काय? नितांशी कावडे. तू स्कूलमधलं नाव सांगू राहिली, घरी काय म्हणते तुला? काय म्हणते? चारू. मग आपल्या गाईजला आपण चारूच सांगायचं, ओके? आणि सुरुवातीपासून ही माझ्यासोबत आहे आणि आणखी अजून तिसऱ्या कलरची साडी घालून वर जाईल, तरी पण चारू आपल्यासोबत राहणार आहे, हो ना? हाय का सगळ्यांना मग? हाय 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 तर म्हण.
तर आपलं थोडंच फोटो काढणं झालं, जास्त काही झाले नाही आहे, म्हणजे नऊ साड्यावरचे नाही झाले. बघू कधीतरी सुट्टी असेल तर काढूच. तर इकडे आता पप्पा हॉस्पिटलमधून आले आणि माझं इकडे तयारी झाली, मी आता घरी जायला निघत आहे. तसंच मला मम्मीचा बाहेरून आवाज आला आणि बाहेरून येऊन बघते तर मम्मी आज लवकर आली होती. म्हटलं चल रोज तू आठ वाजताच येते आणि आज लवकर आली आहेस, तर मम्मीला आणि प्रगतीला मी दोघीलाही घरी आणलं, कारण भरपूर सारे घरी पण काम होते सायंकाळचे म्हणाल तेही पण, आणि स्वयंपाकाचं तेवढं नव्हतं, म्हणजे कसं गणपतीचं म्हणजे जेवण होतं, तर मला तिकडे जायचं होतं आम्हाला, आणि म्हणून इकडे मम्मीला चिवडा करायला लावला. मी थोडं भाजून मम्मीकडे देऊन दिलं होतं आणि त्यानंतर मी इकडे चिवडा करून घेतलेला आहे.
आणि थोडं बहुत जे काही घरचं आहे ते पण सुद्धा आवरून घेतलेलं आहे. चला तर आता आपला ह्या चिवडा झालेलाच आहे.
तर आता इकडे आमचा चिवडा पण झाला आणि सगळं घर इकडे आवरून झालेलं आहे. आणि आता राहुल चक्की लावत आहे, चक्की लावली आणि इकडे आता मी पण आता इकडे तयार होऊन जाते. आणि इकडे आता साडेसात वाजले, आजचा आपला कार्यक्रम आहे. तर आता इकडे मी आधी दानेश ओवीची इकडे धावपळ चालू आहे तयार होण्याची, तर इकडे मी पण तयार होऊन जाते. तर इकडे आता मी हे छान अशी ग्रे कलरची साडी घेतली आणि यावर असं ब्लॅक मॅचिंग आपलं ब्लाऊज आहे, मॅचिंग नाही पण थोडं मिक्स मॅचिंग केलेलं आहे. तर चला तर आपले सदस्य आपले जे काही पाहुणे आपले मित्रमंडळी नातेवाईक ते आता आलेले आहेत.
Happy birthday, happy birthday, happy birthday. बस बस.
व्हिडिओग्राफर हे स्पेशल आहे प्रत्येक कानामध्ये
दानिश उठ, दानिश साईड हो ना.
तोंड कसा करते. ये रे ये बाबा, अरे ये ना
ये तुझा ना हे घे ना, तू तर राहिला, तुझं नाही ना. हे घे.
रितू काय बोलले केक काट ये लवकर.
जा ये, त्याला म्हण ये म्हणा कैवल्य.
एक वेळा का लावलं होतं तर पूर्ण केकच हातात घेतलं तर.
हा तो त्यांच्या बर्थडेचा, हा आपला पण केक आहे. बाबू खाली बस ना, पप्पाला खाता नाही येणार.
कैवल्य तुला एक दुसरी प्लेट देते, इथे बस.
थांबा थांबा प्लेट मध्ये इकडे सगळे आपले मित्रमंडळी, नातेवाईक, फ्रेंड्स मंडळी सगळे इकडे बसलेले आहे. रिदा, बड्डे कोणाचा होता? बड्डे कोणाचा होता? अरे सगळेच बसले तिथं, बड्डे कोणाचा राहणार आहे? कोणाचा होता? तू विचार करायला कोणाचं नाव घेऊ. कोणाचा होता? बडे पप्पाचा. वर ठेव.
तुला वाटते तुम्ही दानिश.
दोन मिनिटं आहे. ओ इकडे बसा.
ओके.
नाही का नाही, इथे बसा.
इथं का?
बसा जोडे ना. हा घे.
रावांचा आजपर्यंत तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलेलं नव्हतं आणि याच्या आधी त्यांच्या फ्रेंड्सचं होत होतं, तर हे सुद्धा जात होते. यांनासुद्धा वाटत होतं की आपण कधीतरी मित्रांना बोलवावं आणि मला पण वाटायचं, पण सगळ्या गोष्टीला म्हणजे ना लक्षात घेऊन आज यावेळेस आम्ही रावांचं फर्स्ट बर्थडे असं सेलिब्रेशन केलं होतं आणि त्याच्यासोबत वन केचं जे सबस्क्राईब होतं ते सुद्धा सेलिब्रेशन केलेलं आहे. तर थोडं समजून घ्या, दोन्ही एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे लोकं जे आपल्या छोट्या छोट्या सुखामध्ये जे सामील होतात ना, तर ते एक जवळचे एकदम नाते जपणारे असतात बरं. इकडे आता मुलांच्या आणि पप्पांच्या मस्त्या चालू झाल्या. मी म्हटलं इकडे मला उचलायच्या सगळ्या गोष्टी आवरून घ्यायच्या आणि तुम्ही इकडे काय तुम्ही आता खेळ मांडत आहे, पण नाही, खेळ खूप इंटरेस्टिंग होत आहे आणि आणि मलासुद्धा लक्षात आलं नाही की मी सुद्धा या खेळामध्ये सामील होईन म्हणून.
दोन, चार, पाच,
समोरून ये ना, समोरून ये ना.
दहा.
झालं झालं.
झालं?
अरे एक जण खाली व्हा ना. तेव्हा समजलं पप्पाजीले दोघे.
वाजव ना. वाजवणार का नाही?
बाबा सज्जावर बसले का?
मला का लागायची भीती वाटत आहे. पाहू दे कोणीकडे. आपली जे काही आपले पाहुणे होते, मित्रमंडळी होती, ते आता गेलेली आहे. आणि खूप छान म्हणजे रावांचा पहिल्यांदा काहीतरी असा बर्थडे सेलिब्रेट केला आणि मला पण खूप छान वाटलं. असं आपलं म्हणजे ना जे आपलं वन केचा युट्यूब थोडंसं काहीतरी म्हणजे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपलं वन के सबस्क्राईबचं सेलिब्रेशन. तर ते जे आहे ते आपलं म्हणजे ते काय म्हणतात लेट पण थेट अशा प्रमाणामध्ये मी थोडंसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला आवडलेला असेलच. आणि जो आपला केक आहे, आपला वन केचा केक आणि रावांच्या बर्थडेचा केक, तर मी इकडे फोटो दाखवील आणि इकडे फोटो आणि इकडे केक दाखवील ओरिजिनल. तर जसे आपण फोटो दाखवतो त्या ताईंना, तर तसेच ते सुप्रिया ताई केक करून देतात आणि खूप छान फंक्शनमध्ये सुद्धा पण त्यांच्याकडून केक जातात. तर खूप छान केक करून देतात सुद्धा पण. तर आपल्या हिंगण्यामधून कोणी जर ओळखत असेल त्यांना, मिलिंद कोठे दादां दादांना जर कोणी ओळखत असेल तर त्यांच्या मिसेस सुप्रिया मिलिंद कोठे, तर दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तरी पण ते तुम्हाला आपला केक अवेलेबल करून देऊ शकते. चला तर आजचा व्हिडिओ याच नोटवर आपण थांबूया. Thanks to for watching my video. Video आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.